shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. maghi ganesh जयंतीला विनायकचतुर्थी किंवा तिलकुंदचतुर्थी असे म्हणतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी दीड दिवसाचा गणपतीला आणलं जातं आणि गणेशोत्सव साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी तीन वेळा अवतार घेतला होता. पहिला अवतार वैशाख शुक्ल पौर्णिमेला, त्याला पुष्टिपती विनायक जयंती म्हणतात. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर तिसरा अवतार म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही ग श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्र पटीने कार्यरत असतात. या वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी सोमवार बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होणार असून मंगळवारी म्हणजे तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार तेरा फेब्रुवारीला गणेश जयंती साजरी केली जाईल. गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान झाल्यानंतर जे आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची. आपल्याला काय करायचं, गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला एक तामणामध्ये घ्यायचं आणि त्याला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकतात किंवा पंचामृताने घालायचा आहे. आपल्याला काय करायचं, अकरा पळी आपल्याला गणपती बाप्पांवर पाणी हे अर्पण करायचं. प्रत्येक पळी जे आपण पाणी अर्पण करतील ते आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत हे पाणी जे आहे गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे म्हणजे ह्याला तीर्थसुद्धा म्हणू शकतात, हे आपल्या मुलांना आवर्जून आपल्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि म्हणूनच जे आहे आपल्याला गणपती बाप्पांची गणेश जयंतीच्या दिवशी विशेष सेवाही करायची, पूजाही करायची आणि त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी गणपतीजवळची ही एक वस्तू उचलून आपल्या जवळ ठेवायची, ज्यामुळे पैशासंबंधित सर्व अडचणी आपल्या दूर होतील. त्याचबरोबर आपल्याला धन येण्याचे अनेक मार्ग देखील मोकळे होतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये धन धान्य सुख समृद्धीची कधीही कमतरता पडणार नाही. अखंड लक्ष्मीची आपल्याला प्राप्ती होणार आहे. असा हा उपाय मी तुमच्याबरोबर ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. ganpati बाप्पा हे विघ्न हरतात, ganpati बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि म्हणूनच आपल्याला ganpati बाप्पांची पूजा करायची, त्यानंतरच आपल्याला ह्या उपायाला सुरुवात करायची, कारण प्रथम पूजनीय म्हणून ganpati बाप्पांची पूजाही केली जाते. तर आपल्याला सकाळी लवकर उठायचं गणेश जयंतीच्या दिवशी आणि ganpati बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची. त्यांना आवडणारे दुर्वा त्यांना अर्पण करायचे आहेत. त्यांना जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय आहे आणि गणेश जयंतीच्या दिवशी ganpati बाप्पांना आवर्जून तिळाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे, कारण मकर संक्रांती ते रथसप्तमीच्या दरम्यान येणाऱ्या प्रत्येक व्रतामध्ये किंवा उपवासामध्ये तिळापासून बनलेल्याच नैवेद्य जो आहे तो देवांना अर्पण केला जातो आणि म्हणूनच आपल्याला ganpati बाप्पांना तिळाचे लाडू किंवा तिळाचे मोदक हे बनवून अर्पण हे करायचे. तर ह्या रीती आपल्याला पूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला ह्या उपायाला सुरुवात ही करायची आहे. तर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे. त्या तांदळावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यावर जे आहे आपल्याला एकशे एक रुपया ठेवायचा आहे, म्हणजे शंभर रुपयाची एक नोट आणि त्याचबरोबर एक रुपयाचा नाणं, हे अशा रीतीने आपल्याला एकशे एक रुपया जो आहे त्या तांदळावर ठेवायचा आहे. कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय आपण पैसे घेऊन केला तर त्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते, कारण पैसे हे माता लक्ष्मीचं स्वरूप असतं आणि ते व पैसे जे आहेत आपण ganpati बाप्पांसमोर अर्पण करायचे. म्हणजे ह्या प्लेटवर जे आपण एकशे एक रुपया जो ठेवलेला आहे तो आपल्याला ganpati बाप्पांना अर्पण करायचा आणि त्यानंतर आपल्याला तिथेच बसून जे आसन घ्यायचं आणि बसून आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला एक वेळा ganpati अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा ganesh स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. ह्या दोन अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत ganpati बाप्पांच्या आणि ह्या सेवा केल्यामुळे आपल्याला आपल्यावर जे ganpati बाप्पा फार लवकर प्रसन्न होतात, कारण असं म्हणतात की गणेश जयंतीच्या दिवशी एक सहस्त्र पटीने ganesh तत्व कार्यरत असतात, ह्या भूतलावर असतात आणि त्यामुळे आपण ज्या पण सेवा करतो किंवा जे पण उपाय करतात त्याचं आपल्याला फारच लवकर फळ हे प्राप्त होत असतं.
ह्या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला ganpati बाप्पांना हात जोडून प्रार्थना करायची की आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट झालं पाहिजे. कारण आपण मेहनत तर करतोय, कष्ट पण करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. तर आपल्याला ganpati बाप्पांना प्रार्थना करायची की आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळाली पाहिजे, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त झाली पाहिजे. आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट झालं पाहिजे. ह्या रीतीने आपल्याला ganpati बाप्पांना प्रार्थनाही करायची आहे. आणि ही प्लेट जी आपण ganpati बाप्पांसमोर ठेवलेली आहे ती संपूर्ण दिवसभर आणि संपूर्ण रात्रभर आपल्याला ganpati बाप्पांच्या समोरच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसरा दिवस आहे बुधवार, बुधवार देखील ganpati बाप्पांना समर्पित आहे. अतिशय दुर्लभ असा हा योग आहे, कारण ganesh जयंती आली आहे मंगळवारच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी आहे बुधवार. तर आपल्याला जे आहे दोन्ही दिवशी ganpati बाप्पांची पूजा करायची आणि बुधवारी आपल्याला सकाळी उठल्यानंतर आपली स्नान झाल्यानंतर ganpati बाप्पांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर जी ही प्लेट आहे ती आपल्याला तिकडनं उचलायची आहे. तर त्या प्लेटमध्ये जे एकशे एक रुपये आहेत त्याच्यातलं एक रुपयाचं जे नाणं आहे ते आपल्याला कोणत्याही ganpati बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन दानपेटीमध्ये दान करायचं आहे. आणि जी शंभर रुपयाची जी नोट आहे ती आपल्याला गरजू व्यक्तीला दान करायची आहे. म्हणजे खूपच ज्याला पैशाची गरज आहे अशा व्यक्तीला तुम्हाला दान करायची. एखादा गरीब असेल, भिक्षुक असेल त्याला दिलं तरीही चालणार आहे. आणि जे हे प्लेटमध्ये जे तांदूळ होते ते आपल्याला झाडाखाली नेऊन टाकायचे, जेणेकरून पशुपक्षी ते खातील. आणि असं केल्यामुळे आपल्याला ganpati बाप्पा आणि माता लक्ष्मीचे भरभरून कृपा आशीर्वाद हे मिळणार आहेत. आणि ज्यांच्यावर माता लक्ष्मी आणि ganpati बाप्पांची कृपा असते त्यांच्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य हे राहत नाही. त्यांचं घर हे नेहमी धनधान्याने भरलेलं असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येक जणाने ganesh जयंतीच्या दिवशी करायचा आहे, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.